कमळाबाईवर प्रेम आणि हातात तुतारी, एक फोटो खेळ बिघडवणार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत नको तो खेळ झालाय. अकलूजकरांनी विचका केला पण तुतारीचा बोऱ्या वाजला, अशा प्रतिक्रिया मतदानाच्या आजच्या दिवशी मतदारातून व्यक्त होताना दिसत आहेत. भारत नाना भालके यांची मोठी पुण्याई या मतदारसंघात आहे. अनेकावर नानांचे उपकार आहेत, तर नानांनी प्रेमानं जिंकलेली हजारो माणसं आजही नानाच्या आदरापोटी भगीरथ भालके यांच्या मागे आहेत. आज सकाळी मतदान सुरू झाल्यापासून अनेक मतदान केंद्रावर रांगा लागल्या आहेत. मतदारात मोठी चर्चा आहे. चर्चेचा सूर पाहिला तर भगीरथ भालके यांच्याच बाजूने मतदार झुकला असल्याचं दिसत आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि भगीरथ भालके यांच्यातच ही लढत आहे, जे आज मतदानाच्या दिवशी पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. महाविकास आघाडीचा खरा आणि अधिकृत उमेदवार कोण याचं उत्तर अखेरपर्यंत मिळालंच नाही. त्यामुळे मतदारसंघात कसलीही ओळख नसलेले तुतारीचे उमेदवार अनिल सावंत हे स्पर्धेतूनच बाहेर पडले असल्याचे दिसून येत आहे. भगीरथ भालके यांचा पराभव करण्याच्या हेतूनं अकलूजवरून किल्ली फिरली आणि अनिल सावंत मैदानात आले आहेत. त्यामुळे सावंत हे डमी उमेदवार असल्याची भावना मतदारांची झाली आहे. मतदारसंघात तुतारीची हवा असतानाही सुडाच्या राजकारणाने येथे तुतारीला मोठा आणि लाजीरवाणा फटका बसणार असल्याचे चित्र आहे. अनिल सावंत यांचे काडीचेही काम या मतदारसंघात नाही. या उमेदवाराचा चेहरा कुणाला माहीत नाही. केवळ धनसंपत्ती आहे, परंतु जनसंपत्ती मात्र अजिबात नाही. मतदारसंघातील गंज चढलेले काही नेते अनिल सावंत यांना चिकटले असले तरी त्यांच्या मागे किती लोक आहेत याकडं सावंत यांनी पाहिलेलं दिसत नाही. त्यांच्याजवळ दिसत असलेल्या नेत्यापैकी काही नेत्यांची स्वतःची मतंसुद्धा तुतारीला पडतील की नाही अशी शंका व्यक्त केली जात आहे. भगीरथ भालके यांच्या पराभवासाठीच सावंत यांची उमेदवारी असल्याचा समज लोकात आहे. शिवाय अनिल सावंत आणि देवेंद्र फडणवीस यांचा एक फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. या फोटोखाली तुतारीला मत म्हणजे कमळाला मत अशी ओळ टाकून मतदाराचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपवर मोठी नाराजी आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर शेतकरी मराठा समाज संतापलेला आहे. अशातच अनिल सावंत यांचे भाजपा प्रेम उघड झाले आहे. प्रेम कमळाबाईवर आणि हातात मात्र तुतारी अशी विसंगती इथं दिसून आली आहे. मग ही शरद पवार यांचीही फसवणूक आहे काय, असा सवाल विचारला जाऊ लागला आहे.
नको त्या फंदात पडायला नको आणि भगीरथ भालके यांच्या विजयात अडथळा बनायला नको अशी मानसिकता मतदारांची बनलेली दिसत आहे. अनिल सावंत यांचे फडणवीस यांच्याशी असलेले संबंध उघड झाल्यामुळं हा एक फोटोच इथल्या निवडणुकीचे चित्र पालटणार असल्याचे वातावरण आज मतदारसंघात दिसत आहे.